नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार वीस जून दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार चारशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला दहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. हळदीला आवक आली आहे मुंबईला बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली हळदीला एक हजार तीनशे ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार चारशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार सहाशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर हिंगोलीला मिळाला दहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.